आणि राती बारा वाजता लियाई दिला होरी ते पोटात में मा पोरे खराब हुई तो पास एक माटी टलवाय ते ना तारे आमाय तारे गाड़ी सोयाने कोते सोली बांधी तेन लग गई ते मां दवाखाना में काला
Nandurbar जिल्ह्यातील केलापाणी गावाला रस्ता नसल्यानं एका महिलेची घरातच प्रसूती करावी लागली. त्यात नवजात बालकाचा मृत्यू झाला. नंतर तब्बल पंधरा किलोमीटरपर्यंत त्या बाळंतिणीला झोळीत टाकून Toranmal येथील दवाखान्यात न्यावं लागलं. Baimanus च्या Reporter Sumitra Vasave यांनी मोठ्या कसरतीनं या पीडितेच्या घरी जाऊन परिस्थिती जाणून घेतली आहे.
मानव लीला डुरिया वसावे केला पाणी. हाँ पोटा में दुखतो तो मा नऊ दहा वाजता आलो दुखतो तो पण थोडं थोडं तो आणि राती बारा वाजता लियाई दिला होरी ते पोटात में मा पोरे खराब हुई तो पोटाम दुखलं चक्कर आवतली ने ना तारे असे वाले बी सेट होती ता फोन नाही लागतलो कोते ना कवायो ता एजे नारी आयते गेले ता ते राती ते लो माता तो पोर्यो खराब होत गेले ना एका कोता सेवाले फुसली ता एलो एलो येतो कईत कयत हा चार पाच एक माटी टलवा येते ना तारे आमाय तारे गाड़ी सोयाने कोते सोली बांधी तेन लग गई ते मां दवाखाना में काला पानी।
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुनील वसावे, केलापाणीचा रहिवासी आहे. हे गाव एकोणीसशे पंच्याहत्तर आणि ऐंशीच्या दरम्यान वसलेलं गाव आहे, परंतु अद्यापर्यंत आमच्या गावामध्ये कुठलीही शासकीय योजना अद्यापर्यंत पो पोहोचलेली नाही. आमच्या गावाकडे नाही रस्ते नाही आहे, अंगणवाडीचे पक्के बांधकाम अद्यापर्यंत झालेले नाही. आमच्या लोकांना पिण्याला पिण्यासाठी पाण्याची कुठलीही सोय झालेली नाही. ने हापसा गावामध्ये आहे, ने वाहनाची कुठलीही सोय नसल्यामुळे पाण्याची कुठलीही अद्यापर्यंत सोय झालेली नाही. या गावामध्ये अद्यापर्यंत लोकांना दोन दोन तीन तीन किलोमीटर पाणी हांडा भरून, दोन तीन हांडा भरून खाईमधून नाल्यामधून पाणी जिथे भेटेल त्या ठिकाणून पाणी आणावं लागतं. आता घर बांधण्यासाठी आता ग प्रधानमंत्री घरकुल मंजूर झालेले लोकांचे, लोकांना रेती आणण्यासाठी कुठलीही सोय नाही, लोकांना सिमेंट आणण्यासाठी कुठलीही सोय नाही आहे. पाचशे ते दोन हजार पंधराशे ते दोन हजार लोकसंख्या या गावामध्ये आहे, परंतु माता बहिणी म्हणा, शिक्षणाचा प्रश्न म्हणा, अतिशय अतिशय म्हणजे की काय सांगावं, समस्या एवढ्या वेग गंभीर आहेत की ह्या लोकांना स्वतंत्र सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षापर्यंत अद्यापर्यंत कुठलीही सोय नाही. लोक सांगतात की आज आम्ही चंद्रावर पोचतोय, इथे करतोय, हे करतोय, टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आहे, परंतु ह्या लोकांचं काय म्हणावं म्हणजे या लोकांचं अठरा विश्व दारिद्र्याच्या ह्याच्यामध्ये ह्या लोकांना जगावं लागतं.
गेल्या वर्षी पंचवीस जानेवारीलाच इथल्या रस्त्याचं भूमिपूजन झालं होतं, पण एक वर्ष उलटूनही काहीच झालं नाहीये. इथे आरोग्य सुविधांसह शिक्षणाचीही तीच बोंब आहे.
रस्ता जो आहे ना, आम्हाला पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट माजी आमदार के सी पाडवी यांनी हा रस्ता मंजूर करून दिला होता आणि त्याची भूमिपूजनसुद्धा झालं होतं आणि अद्याप तो रस्ता आजपर्यंत ठप्प आहे, म्हणजे पेंडिंगमध्ये आहे, त्याच्याकडे कोणी हालचाल करत नाही. जर ही रस्ता जर राहिला असता तर ही घटना घडली नसती. जर पाहायला गेलं तर रस्ता नाही तर लाईट पण नाही आमच्याकडे, लाईटची पण दुर्व्यवस्था आहे, आम्हाला लाईटच नाही आमच्याकडे. जर आरोग्य केंद्र राहिलं असतं तर आम्ही तात्काळ ते जवळच्या आरोग्य केंद्रात हे या महिलांना ता दाखल के दाखल केलं असतं. एखाद्या वेळेस तर सर्पदंश झालं, काही हे झालं तर दवाखान्यात नेता नेता तो रस्ता माणूस रस्त्यातच हे होऊन जातो, मृत्यू पावतो.
मी प्रियंका चौधरी, झापी पी एस सी उपकेंद्र अंतर्गत Toranmal येथील A N M N R H एमची sister आहे. केलापाणी येथील म्हणजे जी मातेचे प्रकरण झालं आहे, तिला म्हणजे आम्हाला सेवा द्यायला अडचणी येतात. सेवा द्यायला आम्ही तत्पर आहे, आम्ही लसीकरण वगैरे महिन्याला करतो आहे, पण रस्ते नाही, मग त्यामुळं आम्हाला सेवा देणं त्यांना शक्य म्हणजे जास्त हे होत नाही. म्हणजे मातेला डिलिव्हरीसाठी झोडी करून न्यावं लागतं, आशाशी कॉन्टॅक्ट होत नाही रेंज नसल्यामुळे, मग त्यामुळे यांच्या खूप अडचणी आहे गावावर. आमची एकच इच्छा आहे की रस्ता लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जेणेकरून आम्ही यांना सगळे सेवा सुविधा पुरवू शकू असं.
केलापाणी म्हणून हे गाव आहे. हे गाव अतिदुर्गम भागात आहे. या भागामध्ये काही दिवसापूर्वी महिलेचा घरीच डिलिव्हरी करण्यात आला आणि या डिलिव्हरी दरम्यान बाळाचा मृत्यू झाला आणि महिलेची परिस्थिती गंभीर झाल्यानंतर दवाखान्यात कशा पद्धतीनं घेऊन गेले हे आपण बघितलं. इथल्या लोकांकडनं आपण इथली परिस्थिती काय आहे, इथल्या समस्या काय आहे हे आपण जाणून घेतलं.
रस्ता आणि आरोग्य सुविधांच्या अभावानं या माऊलीला आपलं लेकरू गमवावं लागलं. महासत्ता होण्याची स्वप्न बघणाऱ्या भारतात सर्वसाधारण सुविधा जर या सामान्यांपर्यंत पोहोचत नसतील तर हे आपल्यासाठी फार लज्जास्पद आहे. Baimanus साठी Sumitra Vasave, Nandurbar.